तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा आमच्याकडे थोडा पाऊस पडला बरं का, कारण की काय झालं ना, असं वाटत होतं भरपूर पाऊस येतो काय काय माहिती म्हणलं. कसं राहत असतं मग 4-5 दिवस झाले इतका पाऊस गरजत होता आमच्याकडे, तर एवढा काही म्हणजे आभाळ या जाय आणि ऊन पडत आहे असं होत होतं. पण मग आज पहा कसं वातावरण एकदम, तर पुरं पावसाचं वातावरण. आता थोडं बरं दिसू राहिलं, पण दुपारात असं वाटत होतं किती पाऊस येतो आणि किती नाही, एकसारखं आभाळ आलं तर न गरजत तर एवढं होतं ना, तर कोणी म्हणत ना आता पावसाळा लागेल, इतकं गरजत होतं. तर नंतर पहिले म्हणत होते या पाऊस येणार पाऊस येणार, पण मग आमच्याकडे काय झालं ना, एवढा पाऊस आला नव्हता, कारण की एवढा म्हणजे आलाच नव्हता. ह्यो पहिल्यांदा पाऊस आला, आता उन्हाळा लागला त्याच पहिल्यांदा आला, कारण की काही काही ठिकाणी तर भरपूर पाऊस पडा, गारपीट आणि ते झालती म्हणे. पण मग आमच्याकडे काहीच पाऊस नव्हता पडा, कारण की नुसता आभाळ आज चालल्या जात. तर गहू ते काढायचे राहिले होते ना, तर ह्या दिवसात कसं राहत असतं, आपले गहू ते पेरेल राहते ना, त्याच्यानं भरपूर नुकसान होते. काही कांद्याची ते इतकं नुकसान होते. ह्या दिवसाचं पाणी तर काही चांगलंच राहत नाही, कारण की जास्त नुकसान होती ना शेतकऱ्याचे, असं राहत असतं. तर ह्या दिवसात पाऊस नाही बी पडला तर चालतो, पण मग काय ना आता ते काही आपल्या हातात नाही, त्याला याचं असलं तर आपण जरी नाही बी म्हणलं तर तो येणारच असं राहतं. तर ते काही आपल्या हातात राहत नाही, कारण की आपण किती जरी म्हणलं पाऊस नाही आला पाहिजे, पण आल्याशिवाय राहत नाही, असं राहतं. तर इथे पहा आमचा गहू गिहू काढणं होऊन जाईल बरं का. तर त्यावेळेस इतकं आभाळाचं ना आम्ही गहू सोंगत होतो त्यावेळेस बी असं वाटायचं येले पाणी येतो काय काय माहिती, कारण की कसं राहतं मग एकदा आपण इतकं मेहनत करतो त्याच्यामध्ये, आणि मेहनत करून सनी जर कधी पाणी पडला तर मग काय होतं ना, त्याच्यामध्ये भरपूर आपलं नुकसान होऊन जात असतं. पण आता गव्हाचं तर काही एवढं राहील नाही, कारण की काय झालं आता प्रत्येकानं गहू काढून गेले, कोण मोठ्या मशीननं काढलं होतं, तर आम्ही काय केलं होतं ना, सोंगूनच काढला होता. आम्ही काही मशीन आणलं नव्हतं, तर आम्ही हातानंच सोंगला होता तो. पण मग गहू सोंगायला भरपूर अवकाळ होती, पण मग काय ना आता करणंच लागतं ते, असं राहत असतं. पण मग आम्ही हातानं सोंगला होता, तर इथे एवढी पुरी पट्टी होती आणि पुन्हा तिकडं बी होता, तर 2-3 पट्ट्या होत्या आमच्या लगी. पण मग काय आम्ही भरपूर दिवस सोंगला तो गहू, तो तावा झाला आणि त्याच्यानंतर बी सोंगल्याच्या बाद बी जमा केला आणि मग नंतर आभाळ यायला लागलं. तर त्यावेळेस बी काय झालं ना, थोडे थोडे शितोडे येत होते. पण मग काय आता घरी घालेली होती म्हणल्यावर मग काय ना, इतकी मोठी घरी झाकल्यासुद्धा जात नाही. तर असं वाटे पाऊस कधी आला तर पुरं आपलं इतकी मेहनत करतो ना आपण त्याच्यामध्ये, जीवाच्या वर मेहनत करतो, कारण की आता पेरलं आणि पुन्हा इतकं हातात येईल माल चालल्या जातो आपल्या, असं राहत असतं. तर त्याच्यानं लय जीव घाबरत आहे आमचा. पण मग काय झालं ना, बरं झालं त्यावेळेस काही आला नव्हता, पण मग आता आला तर आता थोडा आला, इतका काही आला नाही, कारण की इतकं नुकसान व्हायसारखं आला नाही. पण असं वाटत होतं नुकसान व्हायसारखा येतो काय कानू म्हणलं, पण मग बरं झालं की आला नाही, थोडा थोडासा आला. बा कसं जमीन ओली झालेली.
तर इथे भूस येतं, ह्या गावाच्या भुसात काही एवढं पाणी जात नाही, कारण की ते चोपडं राहतं ना त्याच्या आहे ना, मग काही पाणी जात नाही त्याच्यामध्ये एवढं. तर थोडं बरंच पडलं म्हणा, पण मग जास्त कांद्या पिकाची ते जास्त नुकसान होते असं राहत असतं. आपण जो माल पेरेल राहतो त्याच्यात असं राहत असतं, पण मग एवढा काही पडला नाही आमच्याकडे, थोडा पडला, कारण की काही काही ठिकाणी जास्त पाऊस पडला असं झालं. तर आता आमची बाजरी पहा किती मस्त दिसू राहिली इथून सनी, तर भरपूर लांब आहे ती, तर आता भारी झाली. तर आता कणसं पण फेकू राहिली बरं का ती, तर आता तिकडे की गेली नाही मी.